नमस्कार, मी सुजाता. मागच्याच आठवड्यात दिशा सालियान केसमध्ये परत एक नवीन अपडेट आलेली आहे. ती म्हणजे दिशाचे वडील सतीश सालियान यांनी कोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलेली आहे की तिच्या त्यांच्या मुलीच्या बाबतीत जो गैरप्रकार घडला आणि तिची हत्या करण्यात आली त्याच्याबाबत इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर व्हावं आणि तिला न्याय मिळावा. ऑब्व्हियसली आता दिशाचं प्रकरण टापल्यावर नुकतंच सी बी आयकडून सुद्धा क्लोजर रिपोर्ट आलेला आहे असं ऐकिवात आहे आणि सुशांतच्या क्लोजर रिपोर्टमध्ये ती आत्महत्याच होती असं क्लोजर रिपोर्ट आहे असं ऐकिवात आहे. हे जर का खरं असेल तर मग एक जनता म्हणून जे आमच्या मनात प्रश्न उभे राहतात त्याची उत्तरं आता आम्हाला सी बी आय देणार आहे का मुंबई पोलीस देणार आहे? कारण समस्त एस एस आर्यन्सला याबद्दल खात्री आहे की या दोन्ही केसेसमध्ये जर का पहिला सी बी आयच्या बाबतीत विचार केला तर त्यांनी फक्त सुशांतची केस हँडल केलेली आहे, दिशाची नाही. त्यामुळे पहिले प्रश्न आहेत सुशांत सिंग राजपूतच्या या केसच्या बाबतीत. जर का तुमचा क्लोजर रिपोर्ट आत्महत्या आहे असं दाखवत असेल तर जनतेच्या मनात जे रिपोर्ट जे प्रश्न आहेत ते मी आता तुमच्यासमोर ठेवते. त्याची जशी जशी उत्तरं देत जाल ना, किंवा जनतेसाठी सुद्धा एक आव्हान आहे, या प्रश्नांची उत्तरं जेव्हा तुम्ही शोधायला जाल तेव्हा ती आत्महत्या होती या कन्क्लुजनलाच ती छेद देणारी ती उत्तरं असणार आहेत. त्यामुळे दम हे तो याची आता उत्तरं द्यायची आहेत. एस एस आर्यन्सच्या दृष्टीने सुशांत सिंग राजपूत याची हत हत्या आहे, म्हणजे ब्रुटल मर्डर आहे, आत्महत्या नाही. याला पहिलं कारण आहे, जर का ती आत्महत्या असती तर मुंबई पोलिसांना या केसमध्ये मॅनिप्युलेशन करायची गरजच नव्हती, कारण तो वैयक्तिक प्रश्न होता त्याचा. तिथं जो काय कारण असतं ते आपोआप समोर आलं असतं. मॅनिप्युलेशन करा करायची काय गरज होती, पुरावे नष्ट करायची काय गरज होती? तिथं C C T V footage गायब आहे, तिथे एंट्री रजिस्टरमधली पायन पानं गायब होतात. मुळात म्हणजे कुठल्याही गुन्ह्याचा तपास करताना आपण ऐकतो पोलीस थर्ड डिग्री देतात. मग जर का सी बी आयचा हा कन्क्लुजन रिपोर्ट असेल की सुशांतची आत्महत्या होती, तर मग आता एक नवीन प्रयोग म्हणून एस एस आर यांच्या हातात आता सुशांत सिंग राजपूतची केस देऊन बघा. सी सी बी आयला जे जमलं नाही ना ते आम्ही करून दाखवू, आणि तुमच्यासारखे चार वर्ष वगैरे घेणार नाही, चार दिवसात केस सॉल्व्ह करून दाखवतो. त्याच्या घरात जे चार लोकं होते, जे नमक हराम होते, त्याचं मीठ खाऊन ज्यांनी त्याच्याशी गद्दारी केली, त्या चार लोकांचा तुम्ही जबाब घेतलाय? पोलीस जसं गुन्हेगारांना थर्ड डिग्री घेत देतात ना, गुन्हेगारी जेव्हा तपास करत असताना पोलीस थर्ड डिग्री देत असेल, आम्ही चार पाच सहा कुठपर्यंत पण जाऊ, पण कातडी सोलून सत्य बाहेर काढण्याची हिंमत एस एस आर्यनमध्ये आहे. तुम्ही एस एस आर्यनच्या हातात ही केस देऊन बघताय का? ती हिंमत आहे तुमच्यात? आणि नसेल तर मग आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तरी तुम्ही बांधील आहात, ती उत्तरं तरी तुम्ही देऊ शकताय का हे तरी बघा.
की तुमचंच कन्क्ल्युजन तुम्हीच नंतर खोडून काढाल अशी उत्तरं एक एक तुमच्याकडून यायला लागतील. त्यामुळे मॅनिप्युलेशनचा पहिला मुद्दा येतो. दुसरा मुद्दा येतो त्या चौघांचा जे घरात होते त्यांचा जबाब काय होता ते जनतेसमोर आणा. तिसरा प्रश्न असा येतो की फॉरेन्सिक एक्सपर्ट डॉक्टर भूपेश यांचे अनेक पॉडकास्ट त्यांच्या मुलाखती आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एखादा माणूस जेव्हा किंवा सुशांत सिंगने जेव्हा पट एखादं कापड गळ्याला बांधून आत्महत्या केलेली आहे त्या केसमध्ये गळ्यावर असा मार्क येत नाही जो सुशांत सिंगच्या गळ्यावर दिसतो. हा एक मुद्दा. ते कसं काय, याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? दुसरं उत्तर असं येतं की सुशांत सिंगचं जेव्हा पोस्टमॉर्टम करायला नेलं तेव्हा रात्रीत का केलं? जर का प्रोटोकॉलप्रमाणे रात्री पोस्टमॉर्टम करणं जर का कायद्याने तुम्हाला अलाउडच नाही तर हा कायदा का मोडला गेला? ज्यांनी ते पोस्टमार्टम केलं त्या डॉक्टरांचे जबाब काय आहेत? पोस्टमार्टम करताना जे हेल्पर लागतात की जे बॉडी ॲक्च्युअली उचलून स्ट्रेचरवर ठेवतात किंवा ती बॉडी हाताळतात त्यावेळेला ते जास्तीत जास्त त्या बॉडीच्या जवळ असतात. तिथल्या एका हेल्परचा एक मीडियामध्ये एक इंटरव्ह्यू आहे की त्यांनी गन्सचे निशाण सुशांत सिंग राजपूतच्या गळ्यावर पाहिलेले आहेत. मग आत्महत्या असेल तर गन्सचे निशाण त्याच्या गळ्यावर कुठं आले? याचा अर्थ आत्महत्येच्या आधी, त्याच्या हत्येच्या आधी त्याला अमानुष मारहाण करण्यात आलेली होती. यात तर काही वादच नाही. त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा अनेक ठिकाणी जखमा आहेत. मग याची कारणं काय आहेत? याचं उत्तर काय आहे तुमच्याकडे? प्रश्न असा येतो की सुशांत सिंग राजपूत जेव्हा असं हे सुद्धा मीडियामध्ये रिपोर्ट होते की त्याच्या बहिणीला सांगत होता की किंवा रिया चक्रवर्तीला त्यांनी असं सांगितलं होतं की एक कुठला तरी गौप्यस्फोट तो करणार होता आणि पत्रकार परिषद घेऊन तो कुठली तरी महत्त्वाची गोष्ट जगाच्या समोर आणणार होता. ती गोष्ट काय होती? प्रश्न असा येतो की सुशांत सिंग ही जी उत्तरं तुम्ही शोधायला जाल तेव्हा ती आत्महत्या नव्हती हे ते सरळ सरळ साबित करतात. मग असं असताना सुद्धा अशी काय गोष्ट आहे की तुम्हाला तो आत्महत्येचा रिपोर्ट तिथं द्यायला लागतोय? तुम्ही जर का ती आत्महत्या नसून हत्या आहे पण पुरावे नष्ट केले गेलेले आहेत असा जर का रिपोर्ट असेल तर जनता एक वेळ थोडा पन्नास टक्के का होईना त्याच्यावर विश्वास ठेवू शकते. पण ती आत्महत्याच होती हे कळणं किंवा हे तुम्ही आम्हाला कळलं असं दाखवणं हे तुमच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. कारण एक आत्महत्या होती का हत्या हे शोधायला तुम्हाला चार वर्षापेक्षा जास्त कालावधी लागत असेल तर तो तुमच्या कार्यक्षमतेवर असलेलं मोठं प्रश्नचिन्हच आहे. मग त्याच्यापेक्षा एस एस आर्यन जास्त लवकर हे केस सोडवतील.
मुळात म्हणजे रिया चक्रवर्ती जी त्याच्या घरात ते त्याच्याबरोबर राहत होती, ती त्याच दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी घाईघाईने घरातनं निघून गेली. स्वतःच्या बरोबर तिने अनेक त्याचे कागदपत्र म्हणा, टेप म्हणा, अनेक गोष्टी नेलेल्या आहेत. त्या कुठे आहेत? काय होतं त्याच्यात? कितीतरी प्रश्न निर्माण होतात इथे, जिथे क्राईम सीनवर एखाद्या बाहेरच्या व्यक्तीला जायची परवानगी नसते. मग तिथे मुंबई पोलिसांनी ते मिस्ट्री गर्लला तिथं कशी काय एंट्री दिली आणि कुठल्या बेसिसवर? सामान्य माणसाला हे मुद्दे लागू होतात, तर मग या सेलिब्रिटीला मान लागू होत नाहीत का? म्हणजे कुणाच्या तरी आदेशावरून मुंबई पोलीस हे काम करत होती. मग ते आदेश देणारे कोणी आयरे गैरे तर नसणार. सामान्य जनता तर का असं उठून यांना कुठला तरी आदेश देईल देईल आणि मुंबई पोलीस पाळतील असं तर काय होत नाही. म्हणजे आदेश देणारे कोणीतरी सरकारमधले त्यावेळच्या तेच असू शकतात. मग एवढं असताना केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार असताना सुद्धा, आणि त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, मग असं असताना भाजपमध्ये ही इच्छाशक्ती का नाही आहे की या दोघांना न्याय मिळावा? जेव्हा नितेश राणे ठामपणे या बाबतीत आदित्य ठाकरे यांचं नाव घेतात, तेव्हा आदित्य ठाकरेंनी डिफॉमेशन नोटीस का नाही पाठवली नितेश राणे यांना की कुठल्या बेसिसवर तुम्ही माझं नाव घेताय? नितेश राणे इतके डंके की चोट पे सांगतायत मोबाईल लोकेशन तपासा. कुठेतरी त्यांच्याकडे काहीतरी माहिती असणार किंवा काहीतरी पुरावे असणार किंवा काहीतरी गोष्ट अशी त्यांना माहिती असणार, त्याशिवाय माणूस इतक्या ठामपणे मीडियामध्ये येऊन बोलूच शकत नाही. पण ज्या ठामपणे ते बोलतात, आणि त्यावेळचा एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ते म्हणताना म्हणालेले आहेत की या केसमध्ये लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. इथं समस्त जनतेचं लक्ष मला वेधायचं आहे की असंख्य लोक असे जे आहेत की जे लोक ही म्हणजे आमच्यासारखे एस एस आर्यन जे लाखो करोडो आहेत की जे ही केस फॉलो करतात, पण असेही काही लोक आहेत की ज्यांना या दोन्ही केसेसची काही देणं घेणं नाही आहे. ठीक आहे, हा वैयक्तिक प्रश्न असू शकतो, त्यावेळेला आम्ही काही त्याच्यावर मी कमेंट नाही करणार. पण मग हा जर का लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या दोन केसेसच्या मागे असेल तरी या दोन केसेसमध्ये न्याय तुम्हाला महत्त्वाचा वाटत नाही का? हा इतर समस्त जनतेला मला प्रश्न आहे की जे हा प्रश्न विचारतात आम्हाला की भारतापुढे एवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला काय दिशा आणि सुशांतच फक्त महत्त्वाचे आहेत का? येस, इतर प्रश्नही महत्त्वाचे आहेत, पण त्याबरोबर दिशा आणि सुशांतही महत्त्वाचे आहेत तेवढेच. जर का त्याच्या मागे वैयक्तिक कुठलेही हेवेदावे नसताना, जर का वैयक्तिक कुठल्या तरी कारणाने किंवा व्यावसायिक संघर्षामुळे त्यांची हत्या झाली असती तर आम्ही कदाचित असा विचार केला असता की हा कुठेतरी वैयक्तिक वादाचा प्रश्न आहे, तिथे योग्य तो न्याय व्हावा. पण जर का लहान मुलांच्या बाबतीत सुरक्षिततेच्या बाबतीतला हा प्रश्न आहे आणि त्यासाठी लढताना या दोघांचा मृत्यू झाला असेल तर ती गोष्ट, ती केस इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा महत्त्वाची आहे. कारण हा प्रश्न आपल्याला येणाऱ्या भविष्याबाबत गरजेचा आहे.
आपल्या घरातली लहान मुलं सुरक्षित राहावीत असं नाही वाटत तुम्हाला? रातोरात अनाथालयातली मुलं गायब होतात हा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा नाही वाटत? मग उद्या जर का त्या अनाथ मुलाच्या जागी तुमच्या मुलाला ठेवून बघा तरी तुम्हाला त्या केसचं गांभीर्य नाही वाटणार का? आणि नसेल वाटत तर मग उद्या हीच घटना तुमच्या मुलाच्या बाबतीत घडली तर मग तुम्ही काय न्यायाची अपेक्षा करणार या सरकारकडून? तिथं आपण करूच शकत नाही, म्हणून आत्ता लढायचं असतं. या केसमध्ये, दोन्ही केसेसमध्ये सुशांत आणि दिशाची केस हे दोन्ही एकमेकांना लिंक्ड आहेत असं म्हणतात. मग आता जर का दिशाची केस घेतली जी आठ जून दोन हजार वीसला घडलेली आहे, दिशा सालियन हे नाव भारतात कोणाला माहिती पण नव्हतं कदाचित, एक ठराविक तिचे जवळचे लोकं सोडले तर. म्हणजे तिची हत्या झाली, ती आत्महत्या होती हे करून अगदी यांनी फाईल क्लोज पण केली होती. पण म्हणतात ना, कोंबडं जागलं तरी सूर्य उगवायचा राहत नाही, तसं जशी सुशांतची हत्या झाली तशी दिशाचं प्रकरण तापलं आणि ते वरती आलं. सत्य आज ना उद्या समोर आलंच असतं, ते तसं त्या प्रकारे आलं. कारण मीडियामध्ये हा आला की आधी तिची आत्महत्या झाली, मग ती कोण दिशा सालियन, मग तिने काय केलं, चौदाव्या मजल्यावरनं जर का तिने उडी घेऊन आत्महत्या केली असेल तर मग तिच्या बाबतीतल्या प्रश्नांची उत्तरं आता मुंबई पोलिसांनी द्यायची. आणि त्यांनी बेफिकीरपणे तिची फाईल डिलीट झाली वगैरे असलं काहीतरी बालिश आणि अव्यावसायिक म्हणा किंवा बेफिकिरीचं उद् हे केलेलं होतं, विधान केलेलं होतं मीडियामध्ये की तिची फाईल डिलीट झाली. बरं का, डिलीट झाली तर कॉमन सेन्स वापरून ह्याची उत्तरं द्या की चौदाव्या मजल्यावरनं जर का तिने आत्महत्या केली असेल तर मग तिच्या चेहऱ्यावर, तिच्या डोक्याला लागायला पाहिजे, तिच्या चेहऱ्यावर कुठल्या तरी जखमा पाहिजेत, तिच्या अंगावर कुठल्या तरी जखमा पाहिजेत ज्या गंभीर असू शकतात. चौदावा मजला सोपी गोष्ट नाही आहे. पण मग सतीश सालियन तर म्हणतात की तिच्या चेहऱ्यावर, तिच्या अंगावर कुठल्याच जखमा नव्हत्या, मग तिथं असं कसं शक्य आहे? म्हणजे तिने चौदाव्या मजल्यावरनं उडी मारली नव्हती. या गोष्टीलाच मुळात छेद दिला जातो. दुसरं प्रकरण येतं की चौदाव्या मजल्यावरून पडूनसुद्धा तिची बॉडी एका ठराविक अंतरावर पडायला पाहिजे होती, ती तर कंपाऊंडच्या बाहेर पडलेली आढळली. असं कसं शक्य बाबा? एक डमी घेऊन तुम्ही हे प्रकार दाखवा जनतेला की चौदाव्या मजल्यावरून उडी घेतलेला माणूस आपल्या सोसायटीत पडेल का कंपाऊंडच्या बाहेर जाऊन पडेल? म्हणजे आपण जे काही मीडियामध्ये देतोय त्याचं काही लॉजिकली विचार विचार करता का नाही? का आपल्या स्वतःलाही कॉमन सेन्स नाही आहे म्हणून जनतेलाही नाही आहे असंच तुम्ही गृहीत धरलेलं आहे? हा कुठल्याही माणसाच्या मनात हे विचार येतील. मग दोन्ही आत्महत्या होत्या तर दोन्हीकडे C C T V footage का गायब आहे? सोसायटीचे जे सेक्युरिटी गार्ड आहेत त्यांचे जबाब काय आहेत? तिथली एंट्री रजिस्टर का गायब आहेत? प्रश्न विचारायला लागलो ना तर एवढे प्रश्न निर्माण होतील ना की मुंबई पोलीस यांचं इन्व्हेस्टिगेशन आणि सी बी आयचा आत्ताचा क्लोजर रिपोर्ट जर का तो आत्महत्येचा असेल सुशांत सिंग राजपूतच्या, त्याची धज्जिया वगैरे उडवणारे असतील आमचे प्रश्न. म्हणून म्हणलं आता वेगळा प्रयोग म्हणून आमच्या हातात देऊन बघा.
ही केस लगेच सॉल्व्ह करून दाखवतो, कारण केस सॉल्व्ह करायला इच्छाशक्ती लागते, ते कुठेतरी केंद्र सरकार आणि आत्ताच्या राज्य सरकारमध्ये दिसत नाही आहे. का त्याचं कारण माहिती नाही, पण दे शेवटी देशातली जनता यासाठी तुमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं करणारे हे भाजपने विसरू नये. शिवाय लहान मुलांच्या बाबतीतला प्रश्न हा फक्त एखाद्या व्यक्तीपुरता, एखाद्या राज्यापुरता कर महत्त्वाचा नसतो, तो देशासाठीचा असतो. आणि अशी ही गुन्हेगारी ही ग्लोबली आहे, म्हणून हा मुद्दा जास्तीत जास्त गरजेचा आहे की जिथे गुन्हेगारांना शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यामुळे कृपा करून इथं राजकारण आणतोय आणि राजकारणासाठी आम्ही त्याची मागणी करतोय असं अजिबात नाही. आम्हाला सुशांत आणि दिशासाठी न्याय पाहिजे, तो योग्य पाहिजे आणि गुन्हेगारांना शिक्षा होणं गरजेचं आहे. ह्या साध्या सरळ अपेक्षा आहे, जो अधिकार संविधानाने दिलेला आहे त्याबाबत दुमत कुणाचंच असण्याचं गरजेचं नाही. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर का सी बी आय आणि मुंबई पोलीस देऊ शकत नसतील तर मग कुठेतरी याच्यात पाणी मुरतंय आणि मग गुन्हेगारांना झाकण्याचा प्रयत्न का होतोय? ह्या दोन्ही घटना इतक्या अनपेक्षितपणे घडवल्या गेलेल्या गेलेल्या आहेत. त्यापेक्षा अनपेक्षितपणे म्हणण्यापेक्षा तो प्रॉब्लेम गुन्हेगारांच्या समोर इतका अनपेक्षितपणे आलेला आहे की अचानकपणे त्यांना या म्हणजे ते प्रीप्लॅन्ड नव्हते. या दोन्हीही घटना म्हणजे प्रीप्लॅन्ड नव्हत्या, अचानक केलेल्या आलेल्या समस्येमुळे त्यांना या दोघांना संपवण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. आणि म्हणूनच त्याचे पुरावे असे इतरत्र एवढे विखुरले गेलेले आहेत की त्यांना ते आता आवरणं मुश्किल झालेलं आहे. पण एवढ्या सगळ्या गोष्टी मीडियामध्ये असतानासुद्धा जर का इन्व्हेस्टिगेशन एजन्सी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन न करता कुठे ना कुठेतरी एक बालिश किंवा न पटणारं क्लोजर रिपोर्ट देत असेल तर जनतेपुढे हा ते प्रश्न आहे की एकच विनंती आहे सरकारला की येणाऱ्या काळात आम्हाला भ्रष्टाचारी पक्ष किंवा गुन्हेगारांना पाठीशी घालणारा पक्ष असे काहीतरी ऑप्शन तुम्ही देऊ नका. जनतेमध्ये सोशल मीडियावर अनेक गोष्टी उपलब्ध आहेत की ज्या आमच्या मनात प्रश्न निर्माण करतात. सुशांत सिंगची बॉडी जेव्हा स्ट्रेचरवर खाली आणली जाते त्याचे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा. ती बॉडी, त्याचा आकार, ती बॉडी कशी ठेवलेली आहे, जेव्हा जसं आपण कुशीवर झोपतो गुडघे थोडे वाकून, अशी कुठली डेड बॉडी ठेवता तो स्ट्रेचरवर? मग अशी कशी काय ठेवली? त्या बॉडीचा आकार आणि सुशांत सिंग राजपूतची अंगकाठी हे दोन्ही मॅचच होत नाहीत. एवढा लक्षात येण्यासारखा फरक त्याच्यात आहे. या सगळ्या गोष्टी सी बी आयने कानाडोळा केलेल्या आहेत.
सुशांत सिंग राजपूतनी त्या चार दिवसात दि दिशा सालियनचा मृत्यू आणि त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाल्या त्या सहा दिवसात तीस का पस्तीस वेळेला आपलं मोबाईलचं सिम बदललेलं आहे. कशाची भीती होती त्याला? तिच्यानंतर आता मलासुद्धा मारण्यात येणार आहे अशी ही भीती त्यांनी बोलूनही त्याच्या घरच्यांना दाखवलेली होती. मग असं असताना तुम्ही आत्महत्येचा क्लोजर रिपोर्ट देताय, हे तुम्हाला संशयास्पद स्वतःला नाही वाटत आहे का? ज्या लोकांना या गोष्टीमध्ये आधीपूर्व कुठली माहिती नसेल त्यांना मी खरोखरच विनंती करते की it's a high time, या केस फॉलो करा. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी हे गरजेचं आहे आणि त्या गरीब बिचाऱ्या अनाथ मुलांच्यासाठी हे गरजेचं आहे की जे रातोरात कशी गायब होतात, त्यांचं पुढं काय होतं आपल्याला काहीही कळत नाही. ते आपल्या देशाचे नागरिक आहेत, भले त्यांना आईवडील नसू देत, पण संविधानाने त्यांनासुद्धा न्यायाचा अधिकार दिलेला आहे. किमान त्यांच्यासाठी तरी, त्या कोवळ्या मनाच्या मुलांसाठी तरी या प्रकरणात गप्प बसू नका आणि न्यायाची मागणी करा आणि स्वतः जागरूक राहून जागरूकता पसरवा, सतर्कता पसरवा. याचे असंख्य व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर दिसतील, ते फॉलो करा. प्रश्न तुमच्या मनात उभं राहू द्या आणि ते समक्ष समोर मीडियासमोर येऊन तुम्ही विचारायला हवेत. जर का तुम्हाला त्याचं गांभीर्य वाटत असेल तर मात्र न्यायाची मागणी करायला विसरू नका. आणि हे विसरू नका, भाजपसाठी it's a high time. जरी या दोन केसेस हत्येच्या असतील तरी पोस्टमार्टमसुद्धा जनता फक्त तुमचं करणार आहे. तुमच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे, तेव्हा जागरूक राहा, सतर्क राहा आणि या बाबतीत एस एस आर एनला सपोर्ट करून आवाज उठवा. नमस्कार.